कांद्याचा सर्वात मोठा बाजार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे दर गेल्या काही दिवसांपासून घसरत आहेत. कांद्याला सरासरी 900 ते 1000 रुपये प्रति क्विंटल तर कमीत कमी 300 रुपये एवढाच प्रति क्विंटल भाव मिळत असल्यानं उत्पादन खर्च देखील निघणं आता मुश्किल झाल्यानं शेतकऱ्यांची यंदा दिवाळी ही अंधारात जाताना दिसत आहे.
सध्याच्या परिस्थितीत सप्टेंबरपासून सरकारने जो बफर स्टॉक केला होता नाफेड NCCFच्या माध्यमातून तो बाजारात उतरवला आहे आणि आज संपूर्ण देशात तोच कांदा बाजारात जातोय. त्यामुळं कुठंतरी व्यापारी हा नष्ट होत चालला आहे आणि सरकारचं धोरण आहे का त्या ठिकाणी 10 रुपयात सरकार दिल्ली असेल, चेन्नई असेल, कलकत्ता असेल, पटना असेल अशा मेट्रो सिटीमध्ये 10 रुपयात कांदा विकतंय. आज जर व्यापाऱ्याला व्यापार करायचा म्हटला तर मग आज बाजारातून काय भावाने व्यापाऱ्यांनी माल खरेदी केला पाहिजे? जर ज्या कांद्याला समजा 10 रुपयाचा कांदा घेतला आणि त्याच्यावर 7 रुपये खर्च लावला तर तो जाऊन 17 रुपये पडतो आणि ते सरकार 10 रुपये विकतं. त्यामुळं कुठंतरी व्यापाऱ्यांनी आज व्यापार करण्यास थांबून घेतलं आहे. आज हे जे धोरण आहे सरकारचं चुकीचं, ते कुठंतरी आपल्या शेतकऱ्यांना मारक ठरत आहे. आपण बघितलं असेल आपल्या देशातून 35% जवळपास कांदा हा बांगलादेशला निर्यात होतो, परंतु कुठंतरी एक वर्षापासून बांगलादेशनी स्वावलंबी होऊन आणि त्यांचा कांदा जो पिकवणं चालू केलं आहे त्यामुळं फार मोठा फटका आपल्याला आपल्या कांद्याला बसला आहे. बाजूला कर्नाटकचा नवीन कांदा बाजारात आला आहे, आंध्राचा नवीन कांदा आला आहे. अतिशय जास्त प्रमाणात तो कांदा बाजारात आल्यामुळं पण त्याचा फार मोठा परिणाम आपल्या कांद्यावर होतो आहे. सरकारची कुठंतरी अशीच जर नीती राहिली तर 100% एक दिवस शेतकरी पण राहणार नाही आणि त्याच्या पाठीमागं व्यापारी पण संपुष्टात येईल. हे एकंदरीत वातावरण आहे आज.